हिवाळा हा ऋतू सुरू होताच मार्केटात उपलब्ध अशा भाज्या म्हणजे की हिरवा भाजीपाला, मेथीची भाजी, कांद्याची पात, वाटाणे, तुरीच्या शेंगा वगैरे वगैरे खूप अशा हिरव्या भाजीपाला येतो. त्यामधील आज आपण वालाच्या शेंगा याची भाजी पाहणार आहोत. ज्यांना वालाच्या शेंगा ही भाजी आवडत नसेल तेही आवडीने खातील या पद्धतीने केली तर. त्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यात लसूण पाकळ्या, कोथिंबीर, जिरे व आल्याचं तुकडं हे सर्व वाटण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आपण एका कढाईमध्ये तीन ते चार पळी एवढं तेल घेणार आहोत. तेल छान असे गरम झाले की त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालायचे. जिऱ्याला छान असं तडतडू द्यायचं. जिरे तडतडले तरच भाजीला चवही छान येते, म्हणून जिरे तेल गरम झाल्यावरच घालायचे, आधी घालायचे नाही. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं कोथिंबीर वगैरे लसूण वगैरेचं, त्याच्यामध्ये ते वाटण घालून घेणार आहोत. वा तेल तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. मसाल्यामध्ये मी फक्त यामध्ये हळद व मिरची पावडर हे बस दोनच मसाले घातले आहेत. मसाले चांगले झाले का त्यानंतर आपण यामध्ये एक टोमॅटो चिरलेला तो टाकणार आहोत. टोमॅटो छान असा मऊ झाल्यावर आपण जी भाजी वालाच्या शेंगाची धुवून घेतली होती त्या वालाच्या शेंगा यामध्ये घालणार आहोत. छान अशा परतून घेतल्या आहे मी, बघू शकतात तुम्ही. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तेही छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घातली आहे मी आणि याला छान वाफेवर शिजवून घ्यायचं. झाली आपली valachya shenga chi bhaji. ज्याला नाही आवडत त्यालाही.